नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अस्सल मराठमोळं खारं वांग बनवतोय, जे चवीला भन्नाट आहे, बनवायला सोपं आहे आणि अगदी कमी साहित्यात आहे. तर चला कसं बनवलंय ते बघूया. तर इथे मी सुरुवातीला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये मी अगदी छोटा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे, 3 इथे मी लवंग घेतलेले आहे आणि 3 मिरे घेतलेले आहे. त्यानंतर 2 चम्मच इथे आपल्याला धने घालायचे आहे. इथे अख्खे धने घेतलेले आहे. आता हे आपल्याला मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला जर या ठिकाणी खडे मसाले घालायचे नसेल तर नाही घातले तरीही चालेल. तर मस्त इथे आपले धने आणि खडे मसाले भाजून झालेले आहे. हे एका मी साईडला प्लेटमध्ये काढून घेतलेले. आता इथे त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आणि अर्धी वाटी इथे मी खोबरं घेतलेलं आहे. आता हे शेंगदाणे आणि खोबरंसुद्धा आपल्याला मस्त इथे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस इथे मी कमी ते मध्यम ठेवलेला आहे आणि कमी ते मध्यम गॅसवर शेंगदाणे आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे. ते इथे भाजून झालेले आहे, हे सुद्धा मी साईडला काढून घेते. आता इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं. त्यामध्ये आपल्याला जे धने आणि खडे मसाले आपण भाजून घेतलेले आहे ते घालायचे. भाजून घेतलेलं जे खोबरं आहे ते घालायचं. थोडंसं इथे मी आलं घालतीये. 7 ते 8 लसण पाकळ्या आपल्याला यामध्ये घालायचे आहे. 7 ते 8 इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि भरपूर इथे मी कोथिंबीर स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता मस्त असं बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे मी असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे मी संपूर्ण वाटलेलं वाटण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते ते सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे इथे आपल्याला जाडसरच ठेवायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. असे जाड ठेवल्याने भाजी ही आपली खूप छान अशी चवीला लागते. आता जे भाजलेले शेंगदाणे आहे ते सुद्धा मी यामध्ये घातलेले आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद, थोडंसं इथे आपल्याला म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आणि एक पळी इथे मी तेल घालते. तेल घातल्यानंतर हे परत आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे मीठ हळद आपण यामध्ये घातली ते छान असं आपल्याला वाटणमध्ये मिक्स करून घ्यायची. आता हे आपण साईडला ठेवूया. तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे वांगे घ्यायची. आपण अख्खं वांगं बनवते त्यासाठी मी इथे छोटे छोटेच वांगे घेतलेली आहे. आता ह्या वांग्याची आपल्याला देठ अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि त्याला जर काटे वगैरे असेल तर ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. आता इथे मी वांगे स्वच्छ असे धुवून घेतलेले होते. आता त्याला ह्या अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे प्लस असतं ना, प्लसच्या आकारासारखं इथे आपल्याला कट करून घ्यायचे आणि आपले वांगे कुठे खराब वगैरे आहे का ते आपल्याला मी इथे व्यवस्थित कळतं. अशा पद्धतीने मी संपूर्ण वांग्याचे देठ काढून घेतलेले, त्याला जे काटे वगैरे असेल ते सुद्धा काढून घेतलेले आणि मस्त असे संपूर्ण वांगे इथे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला जो मसाला किंवा म्हणजे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे ते संपूर्ण वाटण आपल्याला ह्या अशा वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे मी असं एक वांगं घेतलेलं आणि असं दाबून आपल्याला असा मसाला यामध्ये भरायचा आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही. तसंच मी तुम्हाला दुसरासुद्धा वांग्यामध्ये इथे भरून दाखवते. तुम्हाला जर असा वांग्यामध्ये भरून जर आवडत नसेल तर तुम्ही हे वांगे सुरुवातीला फ्राय करून घ्यायचे आणि हे संपूर्ण वाटण तेलामध्ये परतून मग नंतर ते वांगे त्यामध्ये घातले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण वांग्यामध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे.
आणि अर्धा इथे आपल्याला मसाला उरलेला आहे, हा सुद्धा आपण पुढे वापरणार आहोत. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धी चम्मच जिरं घालते. जिरे इथे हलकंसं तडतडल्यानंतर थोडासा इथे मी कढीपत्ता घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घेतलेली होती ती यामध्ये घालायची. असं कोथिंबीर फोडणीमध्ये घातल्याने भाजीला खूप छान अशी चव येते. आता जे मसाले आपण वांग्यामध्ये भरून घेतलेले आहे ते संपूर्ण वांगे मी या तेलामध्ये घालते आणि आपल्याला हे 1 मिनिट असेच तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. 1 मिनिट परतून घेतल्यानंतर यावर मी झाकण ठेवते आणि 1 ते 1.5 मिनिट हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. वाफून झाल्यानंतर जे वाटण आपण उरलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि परत हे वाटण आपल्याला मस्त असं वांग्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं परत मीठ घालते. मीठ इथे आपल्याला सांभाळून घालायचं, कारण जेव्हा आपण वाटण केलेलं तेव्हासुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, हे लक्षात घेऊनच आपल्याला थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत मी हे मिक्स करून घेतलं. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तिथे मी 1 ग्लास पाणी हे गरम करून घेतलेलं ते यामध्ये घालते. पाणी इथे आपल्याला गरमच घालायचं. असं गरम पाणी घातल्याने भाजीला खरंच खूप छान अशी चव येते. त्यानंतर यावर मी थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली, ती घातली आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर ही भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायची आहे. एक 7 ते 8 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले वांगी शिजलेले आहे, छान अशी तरी आलेली आहे आणि मस्त इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅस करून परत आपल्याला अशी झाकण ठेवायची आणि 2 ते 3 मिनिट तसंच ठेवायचं. एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान इथे आपली भाजी मुरते आणि मग चवीला सुद्धा खूप छान लागते. तर इथे मला हवं तसं मी इथे भाजी बनवून घेतलेली. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी जास्त घालू शकता. तर मला अशी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशाच पद्धतीची भाजी इथे मी बनवून घेतलेली. तर मस्त मराठमोळं अस्सल पारंपरिक पद्धतीचं खारं वांग इथे आपले तयार झालेलं आहे. ही भाजी भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने एकदा खारं वांग नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर चला आजची किचन टिप बघूया. हिरव्या मिरच्या जर जास्त प्रमाणात असेल तर त्याची देठं तोडून एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. मिरच्या खूप जास्त दिवस टिकतील. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.